जर का मी असं म्हणालो की तुम्ही 28 ऑगस्ट पासून आंदोलन सुरू केलेलं आहे, आतापर्यंत तुमचं काय मागण्या पूर्ण झाल्या किंवा काय पूर्ण होऊ शकतात याचा काही लेखाजोखा सरकारने तुमच्यापर्यंत दिलाय का?
नाही नाही, काहीच दिलेलं नाही. आणि आता जे ठरलेलं होतं ह्या 2 महिन्याच्या काळात 24 डिसेंबर पर्यंत वेळ घेतला होता त्यांनी, तर तो त्यातलं काही माहिती आतापर्यंत दिली नाही. देऊ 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 सांगितलं फक्त, आणखी दिलेली नाही. आणि सरकार आमचं ऐकतंय तर मग काम कमी नाही झालं आमचं. गुन्हे मागे झाले का आमचे? आमचे लोक अटक करू नाही म्हणले होते, का करायला लागले? काय ऐकतंय आमचं? त्यांचं उलट आम्ही ऐकलंय 40 दिवस 30 दिवस मागितले, आम्ही 40 दिवस दिले. नंतर आले, पुन्हा आले, पुन्हा म्हणले 2 महिने द्या 24 डिसेंबर पर्यंत. पुन्हा मराठ्यांनी मुख्यमंत्र्यांचा आणि सरकारच्या शब्दाचा सन्मान केला. आमचं ऐकलं काय तुम्ही? प्रत्येक वेळेस तुम्ही त्याचा ऐकून आमच्यावर अन्याय केला. म्हणून तुम्हाला शेवटचं सांगणं आहे आमचं, जे उपोषण सोडताना कागदावर लिहून ठरलेलं आहे त्याप्रमाणे जर 24 डिसेंबर पर्यंत तुम्ही आरक्षण नाही दिलं तर 24च्या नंतर तुम्ही आम्हाला बोलायचं नाही.
कागदावर काय दिलंय?
कारण आम्ही ते 24 डिसेंबरला आम्ही व्हिडिओ आणि ते लिहिलेलं सगळं बाहेर काढणार आहे.
कागदावर काय दिलंय लिहून?
आम्ही कालच प्रेसमध्ये सांगितलंय, त्यांच्याही काल 1-2 मंत्र्यांचे फोन आले होते, त्यांनाही आम्ही काल सांगितलेलं आहे जे लिहिलेलं आहे कागदावर त्यानुसार आरक्षण पाहिजे. ते तुम्ही लिहून घेतलेलं आहे, आम्ही नाही. ज्यावेळेस आम्ही सांगितलं त्यावेळेस तुम्ही म्हणलेलं आहे की असं देऊ आपण, त्या पद्धतीनं आम्हाला 24 डिसेंबर पर्यंत पाहिजे. तुम्ही जर नाही दिलं तर 24 डिसेंबरच्या नंतर आम्ही आंदोलन शांततेत करणार, पण मग मात्र तुम्ही आम्हाला बोलायचं नाही, कारण लिहिलेलं तुम्ही आता फसवणूक केली ती बस झाली. आता गुन्हे मागे घेऊ घेतले नाही, आरक्षण देऊ दिलं नाही, तुमचे शब्द आम्ही पाळायचे प्रत्येक वेळेस, तुम्ही आमचे पाळायचे नाही, हे चालणार नाही. तुम्ही त्याचं ऐकून जर मराठ्यावर अन्याय केला तर तुम्हाला त्याच्या एकट्याच्याच गळ्यात हात टाकून जर नाही हिंडायला लावलं तिथून पुढं मराठ्यांच्या दारात सुद्धा मराठी तुम्हाला उभा करू शकत नाही. हे शब्द तुम्ही आता लिहून ठेवा, कारण मराठा पूर्वीचा राहिला नाही. स्वतःचा लेकरू मोठं व्हावं म्हणून मराठा इथे एक आलेला आहे, पूर्वीचा मराठा आता राहिलेला नाही. तुमच्या पुढं पुढं करायला मराठ्याने आता गुत्त घेतलेलं नाही, कारण कोणी काय 50 रुपयाचं तेल मीठ घेऊन देत नाही आम्हाला मराठ्याला. आमचेच कष्ट करून आम्हाला जगायला लागतं. आमच्या पोरां मोठे होण्यासाठी आता पूर्वीचा मराठा नाही. आम्ही एकोडला तुम्हाला दारात जर उभा केला मराठ्यांनी तर तिथून पुढे.